महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या अंतर्गत कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणेच्या माध्यमातून मौजा खरांगणा येथे जैविक निविष्ठा निर्मिती प्रयोगशाळा दोन हजार चोवीसमध्ये स्थापन केली आहे. याला जिल्हा वार्षिक नियोजन नाविन्यपूर्ण घटक अंतर्गत अर्थसहाय्य मिळालेलं आहे. तर जाणून घेऊया आपण या प्रयोगशाळेविषयी. नमस्कार मॅडम.
नमस्ते सर.
मॅडम, आपण या संत काळे महाराज गटाच्या सचिव आहेत आणि आपण ही प्रयोगशाळा मागील वर्षी स्थापन केली आहे. तर याविषयी शेतकरी बांधवांच्या दृष्टिकोनातून थोडक्यात माहिती द्यावी.
नमस्कार, मी निलिमा संजय अक्कलवार, खरांगणा मोरांगणा मुक्काम पोस्ट. आम्ही सर वा जिल्हा वार्षिक नियोजन समिती अंतर्गत आम्हाला ही लॅब मिळालेली आहे, प्रयोगशाळा, जिथे आम्ही शेतकऱ्यांना आवश्यक ज्या निविष्ठा आहे आणि ज्यांनी आपण पिकांचं चांगल्या प्रकारे संरक्षण करू शकतो अशी औषधी आपण इथे तयार करतो. जसं मित्र बुरशी आहे की जी हानिकारक बुरशांना संपवून चांगल्या बुरशांना वाढवतं आणि पिकाची निकोप वाढ करतं. तयार करतोय ट्रायकोडर्मा. हा ट्रायकोडर्मा खराब ज्या बुरशा असतात त्या सगळ्यांना संपवतं आणि चांगल्या बुरशांची वाढ करतं, पिकांची वाढ जोमदार होतं. तसेच आपण निमकरंज ऑइल वापरतो की यांनी किडींचा नाश होतो, अळ्या वगैरे या कमी होतात. आपण सीवीड पावडर देतो की जी टॉनिक म्हणून पिकाला काम करतं आणि ह्युमिक ॲसिड याच्यापासून आपण बनवतो. तसेच आपण सिलिकॉन पावडरचा वापर करतो की अति पाऊस झाला तरी हे पिकांचं रा रक्षण करतं आणि कमी पाऊस झाला तरी पण पिकांना जगवण्याचं काम करतं. तसेच आपण काही ग्रॅन्युअल खतं बनवतो, साबुदाण्याचं खत, तांदूळाचं खत, हे खतं आपलं रासायनिक खतांचा भार कमी करतं. तसेच आपण स्लऱ्या बनवतो वेगवेगळ्या पद्धतीच्या, ताकाची स्लरी, गोमूत्राची स्लरी, आणि आपण आता अमिनो ॲसिडसुद्धा तयार करायला लागलेलं आहे चांगल्या प्रकारे आणि याचा फायदा पिकांना अगदी खूप चांगला फायदा आहे, कमी खर्चात मस्त फायदा. आणि शेतकऱ्यांसाठी जे आपल्याला उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न वाढवायचं आहे त्यासाठी ही प्रयोगशाळा आम्हाला खूप मदत देते आणि आमच्या परिसरातले शंभर ते दीडशे शेतकरी आम्हाला जुळले गेले आणि त्यांना पण याचा फायदा होतोय, आम्ही पण फायदा घेतोय. धन्यवाद.
चला जा जाणून घेऊया आपण या प्रयोगशाळेविषयी. तर ही संत काळे महाराज शेतकरी गट मौजा खरांगणा येथील प्रयोगशाळा आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्ते सर. आपण इथे ट्रायकोडर्माची निर्मिती करतो. त्याच्यासाठी पहिल्यांदा आपण बेस तयार करतो. हा बेस घेतो F M powder media, fungal media. त्याच्यामध्ये पाणी मिक्स करतो आणि मदर कल्चर टाकून ह्याचं मदर कल्चर टाकून याच याची वाढ करतो. ही जी हिरवी ग्रोथ आलेली आहे ही पूर्ण ट्रायकोडर्माची आहे आणि ही आता मित्रबुरशींना वाढवणारी आहे. नंतर आपण याच्यामध्ये टाकतो फॉर्म्युलेशन. याचा उपयोग असा आहे की तुमच्या पिकांच्या मुळांची वाढ करतं आणि खराब ज्या जमिनीमध्ये बुरशी आहे, कारण जास्तीत जास्त पिकाची नुकसान ही बुरशाच करतं. खराब बुरशा, पावसाळी वातावरण असलं की बुरशांची वाढ वेगाने होतं आणि ही अशी मित्र बुरशी आहे की जी सगळ्या हानिकारक बुरशांना खातं आणि मित्र बुरशांची वाढ करतं, म्हणून आपण याला मित्र बुरशी म्हणतो, ट्रायकोडर्मा. आणि सगळ्या पिकांना याचा फायदा होतो. ते सोळा प्रकारची या धान्यांपासून आपण स्लरी काढतो आणि याचं अमिनो ॲसिड बनवतो. हे रोटरी शेकर आहे, जिथे आपण मदर कल्चर टाकल्यानंतर हे फ्लास्क फिरत राहतात आठ तासासाठी आणि सगळं एकजूट होऊन हे मदर कल्चर तयार होतं.
तर ही आपण छोटीशी प्रयोगशाळा आपण बघितलेली आहे. यामध्ये रोटरी शेकर, याच्यामध्ये आपण फंगल मीडिया टाकून ही ट्रायकोडर्मा किंवा तसेच निविष्ठा तयार करण्यासाठी हे वापरलेले डबे. त्याच्यानंतर ही छोटीशी रूम आणि इथे जो मीडिया वगैरे ठेवायचा असतो त्यासाठी आपण रेफ्रिजरेटरचा वापर करतो. मदर कल्चरसुद्धा इथे आपण ठेवल्या जात आहे. निर्जंतुकीकरण आणि स्वच्छता करण्यासाठी हे स्वच्छतागृह आहे. आणि इकडे आपण काही बायोझाईम
बायोझाईम, अशा पद्धतीचं हे बायोझाईम हे आपण ड्रेंचिंगसाठी वापरतो, टॉनिक म्हणून पिकांना. ही आहे ताकाची स्लरी,
प्रयोगशाळेमध्ये अशा पद्धतीचे काम सुरू असतात.
हो,
कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा अंतर्गत ही जैविक निविष्ठा निर्मिती प्रयोगशाळा आपण संत काळे महाराज गटांना दिली आहे. याचं दोन हजार चोवीसमध्ये उद्घाटन माननीय कलेक्टर साहेब यांच्यामार्फत झालं होतं. आता एक वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि शेतकरी बांधवासाठी त्या जैविक निविष्ठा ट्रायकोडर्मा, सोयाबीन वडी तसेच साबुदाण्यापासून निर्मित केलेले जैविक खतं यांचा पुरेपूर वापर केला आहे तर निश्चितच बुरशीजन्य रोग आणि क निमकरण ऑइल हे सुद्धा वापरतात. याच्यामुळे कीडसुद्धा नियंत्रित होणं नियंत्रित होत आहे. तर शेतकरी बांधवांनी अवश्य वापरावे एवढेच मी बोलतो आहे. धन्यवाद.